या बाबतीत तुम्ही मला विचारलं ना, एकतर ती वडील हे जे करतायत त्याच्या मागे जावं किंवा त्याप्रमाणे करावं आणि त्याच्यात नाव कमावं असं काहीच नव्हतं. पहिली गोष्ट म्हणजे ती एवढी हे होती हुशार, दहावीचा रिझल्ट लागला ना तेव्हा तिने मला काय सांगितलं, मला आणि तिच्या पप्पांना, मी माझं ॲडमिशन घेणार. दहावीचं ॲडमिशन पास झाल्यावर अकरावीसाठी रुईया कॉलेजला ॲडमिशन घेतलं. रुईया कॉलेजला गेल्यावर व्यवस्थित सगळं करत होती. नंतर त्यांचं वरा मराठी वाङ्मय मंडळ होतं रुईया कॉलेज, त्याच्यात केदार शिंदे वगैरे ते होते, संजय नार्वेकर वगैरे. मग ही आपल्या मैत्रिणीला तिथे पोचवायला गेलेली, तिला तिथे त्याच्या त्या मराठी वाङ्मय मंडळात प्रोग्रॅमसाठी प्रॅक्टिसला जायचं होतं, ही सोडायला गेली. तर केदार शिंदेने हिला बघितलं आणि सांगितलं, ए इकडे, तिला सोडायला का आलीस, तू पण यायचं चल. आणि अक्षरशः त्या माणसाने हिला हाताला धरून ओढून घेतलं. त्याच्यात ही मरा मराठी वाङ्मय मंडळात गेली. तेव्हापासून ही ते सगळं ॲक्टिव्हिटीज करू लागली. आणि बारावीत गेल्यानंतर त्यांचं जे छोटं नाटक बसवतात ते होतं, त्याच्यात हिला हिरोईनचा रोल दिला. कुठलं होतं ते नाटक?
राजयाचा पुत्र अपराधी देख, एफ आय ला असताना.
हां, तर संजय नार्वेकर डिरेक्शन करत होता, त्याने हिला दिला मेन रोल हिरोईनचा. मी गेले, सांगितलं संजय प्लीज, हिला काही येत नाही त्याची ॲक्टिंग वगैरे, तुमच्या कॉलेजला जे अवॉर्ड मिळतं बेस्ट अवॉर्ड, तेही मिळणार नाही, प्लीज प्लीज तिला देऊ नको.
तेही जाईल.
तो म्हणाला नाही, मी हिलाच घडवणार, मी तिलाच घेणार. म्हटलं ठीक आहे. नंतर झालं. आणि ज्या दिवशी बरीच असतात ना कॉलेजेस स्पर्धेसाठी, आणि यांचं कॉलेज आलं, तीन कॉलेजेसमध्ये ह्यांचं होतं का रुपारेल होतं, आणखी एक कुठलं होतं.
साठे वगैरे होतो ना.
तर आणि फायनलला जेव्हा झालं ते सगळं, त्या मग रिझल्ट डिक्लेअर केला ना, सगळ्यांची कोणाकोणाची नावं काय कशा कशात कुठल्या कुठल्या ह्याच्यासाठी ती डिक्लेअर होत होती. आणि शेवटी बेस्ट ॲक्टर आणि बेस्ट ॲक्ट्रेसचं असतं ना, मग बेस्ट ॲक्टर केला ते एका कॉलेजचं, रुयाचा नव्हता, रुपारेलचा वगैरे कुठं.
ते जाऊ दे पुढे.
आणि बेस्ट ॲक्ट्रेस, बेस्ट ॲक्ट्रेसचा पारितोषिक जाते kranti redkar, Ramnarayan Ruia college. अरे बापरे, मी तर बसलेली उभीच राहिली, सीटमध्ये बसलेली उभी राहिली, कारण मला आश्चर्याचा धक्का बसला. शेवटी ती पोरं सगळी माझ्याकडे आली आणि विचारतात, तुम्ही सांगत होतात ना हिला नका घेऊ, आता बघितलं तर आमच्या कॉलेजने घेतलं ना प्राईज.
ते का ती सांगत होती, तिचं पण एक व्हॅलिड रिझन होतं. कारण की एकतर मी होते कॉन्व्हेंटची, त्याच्यात ते नाटक जे होतं ते ऐतिहासिक होतं आणि त्यात बखरी वाङ्मय आणि ते सगळं आणि भाषा पण एकदम नाही पुरातन काळातली आणि ऐतिहासिक भाषेत बोलून वगैरे ना असं, आणि त्याचा एक पॉज आणि त्याचा एक एक स्वतःचं त्याचं एक बेरिंग असतं. आणि त्याच्या आदल्या नाटकात एकच वाक्य होतं ना, आणि तेही होतं यमा माझ्या नवऱ्याची नऊ तोंड एका सुरात खोटं कसं बोलतील. त्या नऊलाही मी नाव बोलत होते, यमा माझ्या नवऱ्याची नाव तोंड एका सुरात खोटं कसं बोलतील, इतपत अभिनय चालू होता ना. मग त्याच्यानंतर ते नाटक मी बघितलेलं, तर त्याच्यानंतर हे झालं की नाही हे, आणि तिने मला विचारलं पण की क्या काय आहे तुझं नाटक, ऐतिहासिक आहे मम्मी, शंभूराजांचं नाटक आहे असं असं, त्याच्यात मला मेन रोल दिलाय, मी येते कॉलेजला, सगळं cancel. So she actually came आणि तिने संजयना, संजय इथे ये बेटा, असं नको करूस तू, उगाच हराल तुम्ही वगैरे. आणि मग तो म्हणाला नाही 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 काकू तुम्ही टेन्शन नका घेऊ, करणार ती, मी आहे ना, मी करणार, करून घेणार तिच्याकडून. आणि तासन तास रिहर्सल्स आणि तासन तास, I don't know how many months आम्ही रिहर्सल केली, but yeah end me it was successful. आणि ते अवॉर्ड घेताना ही होती तिकडे ऑडियन्समध्ये, that was a big deal.
<chuckles> म्हणजे अ, तरी पण म्हणजे हा
नाही म्हणजे तिचं कसं होतं, कॉन्व्हेंटला होती, मराठी फार कमी बोलायची, इंग्लिशचा सराव जास्त होता त्यांचा. आता मराठी कोणाशी बोलायची, माझ्याशी, त्यांच्याशी किंवा इतर सगळ्या
घरामध्ये.
असं. त्यामुळे मला भीती वाटत होती की उगाच कशाला ना कॉलेजचं नाव खराब करायचं, म्हणून मी सांगितलेलं. पण तिला मिळालं त्यावेळी.
पण माझी आई म्हणजे सपोर्टिंगची एपिटोम आहे. म्हणजे त्या नाटकात मी एक गरीब ब्राह्मणाच्या मुलीचा रोल केला होता, जिची जवळपास एकदम जुनी साडी असली पाहिजे आणि अशी थोडीशी कुठेतरी उसवलेली वगैरे अशा टाईपची साडी पाहिजे. तिने एलिमेंटरीचा जो रो हे असतो ना, जो जी राऊंड असते, एलिमेंटरी राऊंडला तिने बघितलं ते नाटक. तिला असं झालं की अरे माझी मुलगी मेन रोल करते, की घाणेरडी साडी दिली तिला. ती फायनलच्या शोला चकचकीत हिरवी नऊवारी साडी बाजारातून घेऊन आली आणि ती नेसून मी तयार झाले. आणि असिता आली, संजय नार्वेकरची बायको, हे काय नेसलीस तू? म्हणजे साडी, हिरवी साडी, नऊवारी. म्हणजे हे काय, अगं तू गरीब ब्राह्मणाची मुलगी आहेस, हे काय तुझं? म्हटलं मला माहिती नाही, मला माझ्या आईने सांगितलं तर ही नेसायची. असं नसतं, म्हणजे आईच्या मातृप्रेमापोटी तिने मला ती साडी दिली, पण of course it was not going with a character. आणि ती साडी घरी होती ना ग, असं पण नाही की बॅगेत, ती साडी कुठे आहे? म्हणजे ती घरी आहे. अरे देवा, आता ते होतं I think Unmesh का मृगजळ होतं कॉम्पिटिशन, आणि कादंबरी कदम ऍक्ट्रेस ही साठेची होती आणि साठेचे सगळे व्हॉलेंटियर्स होते तिकडे आणि साठे आमचे रायवल्स असायचे तेव्हा. आणि कादंबरी कदम व्हॉलेंटियर असताना मी तिला ओळखायचीही नाही आणि मी तिला फक्त एवढं सांगितलेलं की माझी ना, ती मला एक वर्ष सिनियर होती, मी म्हणलं माझी साडी आहे ना जी मला नाटकात नेसायची आहे, ती वीस मिनिटं फक्त, हा इमॅजिन वीस मिनिटं मला ती जी नेसायची आहे ती, आणि तेव्हा मोबाईल बिबाईल काही नाही, ती माझ्या घरी आहे बँड्राला. I don't know तिने काय केलं, तिने तिच्याबरोबर त्या तिच्याबरोबर एका आमचा रुईयाचा मुलगा बाईकवरून माझ्या घरी बांद्रा ईस्टला गेला, हिच्याकडून चावी, ही लोक ऑडियन्समध्ये बसली आहेत आता नाटक सुरू होणार म्हणून, हिच्याकडून चावी घेतली, त्याला मी सांगितलं कुठे आहे ती साडी, तो गेला माझ्या खणाकडून, त्यांनी कशी शोधली असेल ती, तो माझ्या घरात गेला तेव्हा ती साडी त्यांनी घेतली, तो बाईकवरनं परत आला आणि कादंबरी कदमनी इतकी केऑस, एक सतरा कॉलेजेसची गर्दी बॅकस्टेजला असताना त्या केऑसमधून ग्रीन कॉरिडॉर करून ती साडी माझ्यापर्यंत पोहोचवली. नाटक सुरू व्हायला तीन मिनिटं होती, मी टेन्शनमध्ये, आणि ती साडी मला एक चार मुली नेसवतायत चक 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 करून, आणि तिसरी घंटा झाली तेव्हा एक शेवटची पिन लावून मी अशी विंगेत उभी होते आणि मी थरथरत होते, कारण ना ती कंपोजर निघून गेलेलं. एकतर तुमचा फायनलचा प्रयोग, ज्याचं सर्टिफिकेट ही सांगते ना, तो प्रयोग, आणि मला ना लिटरली म्हणजे मला हात लूज पडलेले, मी काय चुकीचं केलं का बरं, असिता ओरडलेली जस्ट, आणि असिता ओरडायची बाकायदा, संजय दा-, संजू ओरडायचा आम्हाला, कारण की they were so senior, they knew everything. तुला अक्कल नाही, तुला असं कसं केलं असतो, म्हणलं I am sorry, I am sorry. मी म्हणजे इतकी इमोशनल झालेले, आता काय नाही, आता काय नाही, आता आता तू लक्ष दे प्रयोगात वगैरे. मी ना तिथे नव्हतेच, मी एका वेगळ्या झोनमध्ये होते. पण after the third bell went ना, अ, मी त्या दिवशी शिकले की एक ऍक्टर म्हणून तुम्हाला तुमचे इमोशन्स कंपार्टमेंटलाइज करावे लागतात. म्हणून अनेक मोठे नट बघ ना, कोणाकोणाची घरी डेथ झालेली असते पण तरी ते लोक उत्तम सीन करतात आणि मग घरी जातात. So that day I realise की नाही यार क्रांती, तुला ह्या गोष्टीचा इफेक्ट नाही पडला पाहिजे. कोण तुला काय बोललं, कोणाचं काय केलं, ही मी लाईन विंगेची क्रॉस केले की मी ते कॅरेक्टर होणार, फॉरगेट एव्हरीथिंग एल्स. मी सगळं विसरून तो प्रयोग केला. आणि I think त्या ते कॅरेक्टर मी अनेकदा अनेक कॉम्पिटिशन्समध्ये प्ले केलं, पण that vengeance आणि ते तो एक जोश माझ्यात वेगळा होता त्या दिवशी, आणि तो प्रयोग त्या दिवशी माझ्याकडून मी फाय हंड्रेड पर्सेंट दिलं होतं.
आणि तुम्हाला जेव्हा सा- स्टेजवर वेगळ्या
ती वेगळीच साडी दिसली, मग तुला काय वाटलं?
<laughs> शॉक बसला.
नाही म्हणजे तेव्हा मी म्हटलं ते गरज ती असेल, ती गरज असेल.
नाही, I think तो हा, आणि नाही तोपर्यंत तिला कळलं होतं, कारण तिच्याकडून चावी घेतली होती, तिला कळलं साडीचं काहीतरी लफडं झालंय. So she knew I think.
पण मग मी मनाची समजूत घातली, त्या त्यावेळी त्या सीनला ती गरज असणार, त्यामुळे मी शांत झाले. आणि त्याच ह्याच्या तो डायलॉग एक म्हणायचीस बघ, तो आठवतो ना, बोलून दाखव ना, खूप छान आहे.
हो हो. अय्या, मम्मी नो.
आणि तो डायलॉग मी ऐकला ना, म्हणून जाऊन सांगितलं संजयला की बाबा नको हिला, हे एवढं जमणार नाहीये.
अगं त्याच्यात एक असं वाक्य होतं की अ, शंभूराजे माझ्या जवळ आले अमुक अमुक, आणि असं होतं की बुभुक्षित अधाशी भोगाचा अभद्र भेसूर व्याघ्र, असं एक वाक्य होतं. तर ते वाक्य पाठ मी करत होते घरी बसून, बुभुक्षित अधाशी बुभुक्ष, इतका वेळ अधाशी भोगाचा अभद्र भेसूर व्या, असं माझं एक चालू होतं. आणि म्हणे एक मिनिट बघू बघू ती वाक्य, ते वाक्य तिने बघून रिजेक्ट, हे ये तेरे से नहीं होगा, तू जाने दे बेटा, असं ह्या लेवल.